माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज एकादशी, विठ्ठल जागर एकादशीचे गाणे. एकादशी बाई 15 दिवसाची पाहुणी, 15 दिवसाची पाहुणी विठ्ठलाची मेहुणी, 15 दिवसाची पाहुणी विठ्ठलाची मेहुणी. एकादशी बाई 15 दिवसाची पाहुणी, 15 दिवसाची पाहुणी विठ्ठलाची मेहुणी. एकादशी बाई तुला लागला मला छंद, एकादशी बाई तुझा लागला मला छंद. सावळा विठ्ठल एकविरी लावतो गंध, सावळा विठ्ठल एकविरी लावतो गंध. स्वर्गाचा देव पाप पुण्याचा घेतो राशी, स्वर्गाचा देव पाप पुण्याचा घेतो राशी. जन्माला येऊन किती केल्या एकादशी, जन्माला येऊन किती केल्या एकादशी. एकादशी बाई 15 दिवसाची पाहुणी, एकादशी बाई 15 दिवसाची पाहुणी, 15 दिवसाची पाहुणी विठ्ठलाची मेहुणी, 15 दिवसाची पाहुणी विठ्ठलाची मेहुणी. एकादशी नाही केली नाही वाचायला गेली, एकादशी नाही केली नाही वाचायला गेली. पुढच्या जन्माची जोडतोण तयार केली, पुढच्या जन्माची जोडवण तयार केली. शिवाची शिवरात्र विष्णूची एकादशी, शिवाची शिवरात्र विष्णूची एकादशी. एकादशी बाई 15 दिवसाची पाहुणी, एकादशी बाई 15 दिवसाची पाहुणी, 15 दिवसाची पाहुणी विठ्ठलाची मेहुणी, 15 दिवसाची पाहुणी विठ्ठलाची मेहुणी. माझे विठ्ठल रुक्माई सारे व्रत चालवती, माझे विठ्ठल रुक्माई सारे व्रत चालवती. एकादशी बाई तू माझ्या कामा येची, एकादशी बाई तू माझ्या कामा येची. स्वर्गाच्या वाटेला माझी माय बहीण होची, स्वर्गाच्या वाटेला माझी माय बहीण होची. एकादशी बाई 15 दिवसाची पाहुणी, एकादशी बाई 15 दिवसाची पाहुणी, 15 दिवसाची पाहुणी विठ्ठलाची मेहुणी, 15 दिवसाची पाहुणी विठ्ठलाची मेहुणी, 15 दिवसाची पाहुणी विठ्ठलाची मेहुणी. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल.